नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काउन्सिल ऑफ एज्युकेशन कोल्हापूर संचलित ही जाहिरात आहे. देशभक्त रत्नप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स कोल्हापूर व नाईट कॉलेज ऑफ आर्ट्स आहे कॉमर्स कोल्हापूर. शिक्षक पद भरती आहे. इथं Walk-in interview द्यायचा आहे आपण. सी एच बी शिक्षक पदे भरायचे आहेत. तर इथं मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, अर्थशास्त्र, मानसशास्त्र यासाठी M A B plus NET SET P H D याची परीक्षा पाहिजे. विषयानुसार एक एक, तीन एक, सात एक अशी पस पदे आहेत. लेखाशास्त्र आणि कॉमर्स याच्यामध्ये M Com B plus NET SET P H D यांची चार आणि पाच पदे आहेत. गणित संख्याशास्त्र M S C B plus NET SET P H D एक एक पदे. Business law L M M Com B NET SET P H D एक पद. त्याच्यानंतर शारीरिक शिक्षण संचालक M P Ed B plus NET SET P H D one असं स्वरूप आहे या शिक्षक भरतीचा. तर मित्रांनो, unishivaji dot A C dot in या वेबसाईटवरती सुद्धा अर्ज उपलब्ध आहेत. पूर्ण जाहिरात तुम्ही तिथं बघू शकता. पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कॉलेजवरती हजर राहायचं आहे. स्वखर्चाने मुलाखतीस असं त्यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, छोटीशी जाहिरात आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन जाहिरात आणत राहू. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.